धरत्रीले दंडवत. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येतो पिकाले बहार शेता शेतात हिरव्या, कस पिकल रे सोन हिरव्यामधून पिवळ. अशी धरत्रीची माया रे तिला नाही सीमा, दुनियाचे सर्वे पोट तिच्यामधी झाले जमा. शेतामंदी भाऊरायाला पीक गोंजारत, हात जोडीसन केला धरत्रीले दंडवत. शेतामंदी भाऊराया खाले वाकला वाकला, त्याने आपल्या कपाळी टिळा मातीचा लावला. अशी भाग्यवंत माय भाऊरायाची जमीन, वाडवडिलांच देवा राखी ठेव रे वतन. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. धरत्रीले दंडवत. छान अशी कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कविता बघण्यासाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.